नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज एक वेगळा विषय मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि हा विषय आस्तिक असो किंवा नास्तिक असो या सर्वांनाच भेडसावत असतो. माझ्या चॅनलचा उद्देश असा असतो की लोकांच्या जीवनातील समस्यांना वाचा फुटावी. आज मी एक विषय घेऊन आलोय, तो विषय म्हणजे विसरभोळेपणा, लक्षात न राहणं. ही समस्या विद्यार्थी असो, गृहिणी असो, उद्योजक असो, कोणतीही व्यक्ती असो, कोणत्याही वयातली व्यक्ती असो, आजकाल ही समस्या खूप भेडसावू लागलेली आहे. अचानक रोजच्या जीवनातील गोष्टीसुद्धा आठवत नाही, एखाद्याचं नाव आठवत नाही, एखादी व्यक्ती समोर जरी आली तर पटकन त्याचं नाव सांगता येत नाही, रोजच्या जीवनातील शब्द देखील आठवत नाहीत. हे अनेक लोकांच्या बाबतीत होत असतं आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत देखील ही समस्या भेडसावत असते की त्यांच्या लक्षात राहत नाही. केलेला अभ्यास थोड्या वेळासाठी लक्षात राहतो, पुन्हा लक्षातच राहत नाही, किंवा वर्षभर लक्षात राहतो, नेमकं परीक्षेच्या वेळेलाच विसरला जातो. म्हणजे वयोगट कोणताही असो, अनेक लोकांना ह्या समस्या भेडसावत आहेत. आता ही जर समस्या तीव्र असेल, तीव्र समस्या असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. परंतु नॉर्मली बऱ्यापैकी जर ही समस्या तुम्हाला भेडसावत असेल तर मी याच्यावरती काही उपाय सांगणार आहे. कारण सायकोलॉजीचा अभ्यास करत असताना किंवा स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी जे आहेत, M P S C, U P S C अभ्यास करणारे, या सर्वांचे ज्यावेळेला मी क्लासेस घेत असतो त्यावेळेला हे प्रयोग मी त्यांच्यावरती करत असतो आणि आज आपल्या जनहितार्थ हे प्रयोग मी इथं देणार आहे. पहा, लक्षात का राहत नाही याची अनेक कारणे आहेत, पण त्यातली काही मेन कारणं हल्ली जे भेडसावत आहेत ती, त्यामधलं पहिलं कारण अतिविचार करणं, डोक्यामध्ये सदैव विचारचक्र चालू असणं, काळजी असणं, त्यामुळे देखील विसरभोळेपणा होत असतो. आणि सतत मोबाईलचा वापर करणं यामुळे देखील विसरभोळेपणा होत असतो. पूर्वीच्या काळी असं होतं की सर्व गोष्टी पाठांतर केल्या जायच्या. माझे वडिलांचं वय आता एकशे पाच वर्ष आहे आणि एकशे पाच वयामध्ये देखील phone number, bank account number त्यांचे सर्व काही पाठ आहे. त्यांची मेमरी अजून जशीच्या तशी आहे.
जे आपल्याला सुद्धा प्रॉब्लेम येतो पण त्यांना येत नाही. कारण तो एक काळ होता ज्या वेळेला पाठांतर केलं जायचं. आजचा काळ असा झालाय की मोबाईल हा एक विषय असा आलेला आहे की चिडचिडेपणा, झोप न येणं आणि मेमरी लॉस होणं हे प्रॉब्लेम भयंकर यायला लागलेत आणि हे सर्वांनाच भेडसावत आहेत. यासाठी सोपा उपाय मी आज इथं देणार आहे आणि हे उपाय जर तुम्ही घरी प्रामाणिकपणे केले तर तुम्हाला लवकरात लवकर याचे रिझल्ट येतील. विद्यार्थ्यांनी करायचेच आहेत आणि मोठ्या वयाच्या व्यक्तीने देखील हे करायचे. आता यातला पहिला उपाय असा आहे, तो म्हणजे त्राटक. त्राटक म्हणजे एक बिंदू एका गोल वर्तुळामध्ये मधोमध एक छोटासा आपण कपाला छोटी टिकली लावतो असा एक बिंदू काढा, भिंतीवरती ते तो कागद चिटकवा आणि मांडी घालून ताट बसल्यानंतर आपली नजर जशी जिथं समोर जाते तिथं बरोबर तो कागद चिटकवा जिथं बिंदू आला पाहिजे आणि त्या बिंदूकडं एक टक पाहण्याचा अभ्यास करा. सुरुवातीच्या काळात थोडा त्रास होईल, परंतु हळूहळू तुमची एकाग्रता वाढत जाईल. लक्षात न राहणं किंवा लक्षात ठेवण्याचा सगळ्यात जबरदस्त प्रयोग आता मी सांगणार आहे तुम्हाला, तो म्हणजे काय करायचं, रात्रीच्या वेळेला झोपण्याच्या अगोदर तुम्ही खुर्चीवरती बसा, सोफ्यावरती बसा किंवा बेडवरती झोपा, डोळे बंद करून घ्या आणि तुम्ही सकाळी बेडवरून उठल्यानंतर, अंथरुणातून उठल्यापासून ते आत्ता रात्री तुम्ही हा प्रयोग करताय तिथपर्यंतच्या दिवसभरात झालेल्या सर्व गोष्टी क्रमवार आठवण्याचा प्रयत्न करा. क्रमवार म्हणजे सकाळी तुम्ही उठल्या उठल्या काय केलं, पहिल्यांदा घड्याळाकडे पाहिलं का, फोनकडे पाहिलं का, अंगावरची चादर काढली का, त्यानंतर ब्रश घेतला, मम्मीने हाक मारली, तेवढ्यात कोणतरी दूधवाला आला, इतक्या इथंभूत जशाच्या तशा ह्या गोष्टी आठवत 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 कुठपर्यंत यायचंय, तुम्ही आत्ता रात्री हे हा प्रयोग करायला बसला इथपर्यंत यायचंय. सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला काही गोष्टी आठवणारच नाहीत, काही गोष्टी तशाच सुटून जातील, परंतु हळूहळू हळू हा मेंदूचा व्यायाम इतका जबरदस्त आहे की तुम्हाला परत सर्व लक्षात राहायला चालू होईल. आजच्या काळामध्ये आपण पाठांतर करतच नाही, सर्व यांत्रिकीकरण झालेले आहे. मोबाईलमध्ये सेव्ह करतो, कॉम्प्युटरमध्ये सेव्ह करतो, कधी कधी आपल्या घरातील फोन नंबर देखील आपल्याला माहीत नसतात. त्यामुळे मेंदू निकामी होत चाललेला आहे. मेंदूचं काम आहे आठवणं आणि साठवणं.
आणि तेच काम आपण त्याला देत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय. तर हा प्रयोग जर तुम्ही रोज करत गेला तर हळूहळू तुमच्या मेमरीमध्ये जबरदस्त चांगला परिणाम तुम्हाला जाणवून येईल, तुमच्या लक्षात राहायला चालू होईल. मग तो विद्यार्थी असो किंवा मोठ्या वयाची व्यक्ती असो, विद्यार्थ्यांनी तरी हे करायचंच आहे, मेमरी एकदम शार्प होते. आता यातला तिसरा एक प्रयोग असा आहे की एका शांत ठिकाणी निवांत बसा आणि अगदी ते ठिकाण शांत नसलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तिथं बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहे आणि बाहेरून जे आवाज ऐकू येत आहेत त्या आवाजावरती लक्ष केंद्रित करा. पहिल्यांदा सगळ्यात मोठे मोठे आवाज येतात त्यावरती लक्ष केंद्रित करा. हा आवाज कशाचा आहे, कुठून आलाय हे मेंदूमध्ये गेस करा. त्यानंतर हळूहळू हळूहळू सर्वात छोटा आवाज सर्वात छोटा आवाज कुठून येतोय याच्यावरती लक्ष केंद्रित करा. या प्रयोगानं देखील तुमची मेमरी खूप शार्प होते. मला तर वाटतं हे दोन तीन जे मी प्रयोग सांगितलेत हे सगळेच प्रयोग तुम्ही करा, कारण आपली मेमरी जर ठीक असेल तर सर्व ठीक. त्याचबरोबर मेडिटेशन मेडिटेशन सुद्धा तुम्ही रोज थोडा वेळ करायचा आहे. ब्राह्मणी भ्रामरी प्राणायाम हे सुद्धा मेंदूला एकदम शार्प बनवतं, हे सुद्धा करायचं. छोटे छोटे नुस्खे आहेत. मी तरी अशक्य ते शक्य या नावाचं पुस्तक मी स्वतः लिहिलेलं आहे, मी त्याचा स्वतः लेखक आहे. यामध्ये माझ्या स्व अनुभवानुसार मेमरी वाढवण्याचे टेक्निक दिलेलं आहे. विद्यार्थ्यांसाठी हे खास पुस्तक आहे, परंतु हे मोठ्या वयाच्या व्यक्तींना सुद्धा हे लाभदायक होतं. जर आपणास हे पुस्तक हवं असेल तर तुम्ही खालील नंबरवरती मागवू शकता, जो खाली नंबर दिलेला आहे. आणि आपले जे ध्यानधारणा योग शिबिर असतं यामध्ये सुद्धा मी अशा छोटी छोटी टेक्निक आपणास शिकवत असतो, ज्यामुळे तुम्हाला खूप लाभ होत असतो. तर आपण हे करून पहा. त्याचबरोबर आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटी जे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.